तर आपण पाहतोय Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी Congress चे पुण्यातील नेते राजेंद्र हगवणे यांच्या यांची धाकटी सून होती वैष्णवी हगवणे आणि ती तिच्या अचानक मृत्यूनंतर एकच खळबळ या सगळ्या प्रकरणात माजलेली आहे. तसंच वैष्णवीच्या आईवडिलांचाही आरोप आहे की तिची हत्या करण्यात आलेली आहे, वैष्णवीनं आत्महत्या केलेली नाहीये. मात्र हगवणे कुटुंबियांकडून वैष्णवीच्या आत्महत्येचा बनाव रचला जातोय. तसंच वैष्णवी हगवणेचा नवरा, सासू आणि नणंदेला अटक करण्यात आलेली आहे. तर आपण पाहतोय वैष्णवी हगवणेचा नवरा, सासू आणि तिच्या नंदेला अटक करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आता वैष्णवी हगवणे हिच्या मृत्यू प्रकरणाला वेगळंच वळण लागण्याची शक्यता आहे. तर राजेंद्र हगवणे हे अजूनही फरार आहेत आणि त्यामुळे संशय अधिकच बळावण्याची शक्यता आहे. आपण पाहतोय ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी सुद्धा जय महाराष्ट्रकडे याच संदर्भात शंका उपस्थित केली होती. त्यांनी सुद्धा जय महाराष्ट्रकडे प्रतिक्रिया देताना या सगळ्या प्रकरणाचा वळण कदाचित वेगळीकडे जाऊ शकतं, संशयाची सुई ही हगवणे या कुटुंबाकडेच जाते असंच म्हटलेलं आहे. तसंच वैष्णवी हगवणे हिनं आत्महत्या केल्याची बातमी येते, मात्र शवविच्छेदन अहवालात अनेक धक्कादायक बाबी वैष्णवीच्या बाबतीत समोर आलेल्या आहेत. तसंच तिची हत्या झाली असल्याची शक्यता शवविच्छेदन अहवालामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. तर हगवणे कुटुंबाचे नवीन कारनामे समोर येऊ लागलेले आहेत आणि जो जो प्रकार लहान सुनेबद्दल घडलेला आहे त्याबाबत धक्कादायक प्रतिक्रिया सगळीकडनं उमटतात. तर राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा सुशील हा या घटनेनंतर फरार झालेला आहे. अविनाश परबत आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. अविनाश, काय अधिक माहिती आहे? खरं तर वैष्णवीच्या या सगळ्या मृत्यू प्रकरणात वेगवेगळे खुलासे होत आहेत. तसंच वैष्णवीचा अतोनात छळ करण्यात आला होता पैशांसाठी, ही सुद्धा महत्त्वाची बाब ह्यात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिचा नवरा जो आहे सुशील हगवणे, तसंच वैष्णवी यांच्या सासूबाई आणि तिच्या नंदेला सुद्धा आता अटक करण्यात आलेली आहे. काय अपडेट्स आहेत?
हो, नक्कीच. ही घटना झाल्यानंतर ज्यावेळेस पोलिसात तक्रार दाखल झाली त्यावेळेस शशांक हगवणे हा तिथून फरार झाला होता. पोलीस त्याच्या मागावर होते, परंतु हा सापडून येत नव्हता. परंतु आज सकाळपासून वेगवेगळ्या मोठमोठ्या घटना घडत आहे. त्यानुसार पोलिसांनी आपले सूत्र हरवले हलवले आणि त्यानुसार आता शशांकला अटक केल्याची आता आपल्याला माहिती मिळत आहे. परंतु यामध्ये अजून काय खुलासे वेगवेगळे होतात हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असलं तरी आत्ताची मोठी बातमी जी आहे ती शशांकला अटक करण्यामध्ये पोलिसांना यश आलेलं आहे.
नक्कीच धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल अविनाश. तर आपण पाहतोय तिघांना पंचवीस मे पर्यंत कोठडी सुनावण्यात आलेली आहे. तसंच वैष्णवी हिचा नवरा शशांक हगवणे याला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. तर राजेंद्र हगवणे हे फरार आहेत. आपण पाहतोय या तिघांनाही सव्वीस मे पर्यंत कोठडी सुनावण्यात आलेली आहे. वैष्णवी हगवणे हिच्या मृत्यू प्रकरणाला आता नवीन वळण लागण्याची शक्यता आहे.
मी म्हणते उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी याच्यामध्ये गांभीर्याने लक्ष घालावं आणि आमच्या लेकीला न्याय द्यावा हीच, आणि त्यांना इतकी कठोरात कठोर शिक्षा व्हाव्या, व्हायला पाहिजे की ह्याच्या पुढे कुठल्याही आईवडिलांना हे दुःख नाही मिळायला पाहिजे. यांना जे राजकीय म-, पाठिंबा जो मिळतोय त्याच्या आधारे ते जर हे सगळे करत असतील तर आम्हालाही ह्या तुम्ही सगळ्यांनी मीडियानी आम्हाला सगळ्यांना सरकारने आम्हाला पाठिंबा देऊन आमच्यावर, अ, हे करावं की बाबा नाही आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत आणि ह्या शेवटी त्या मुलीच्या आई वडिलांना सगळ्यांना आमच्या कुटुंबांना सगळ्यांना आम्ही साथ द्यावी.
माझं एकच एकच म्हणणं आहे की माझ्या मुलीला पैशासाठी माझ्या मुलीचा बळी गेलेला आहे. त्यांच्या स्वार्थ पैशाच्या स्वार्थासाठी वारंवार मागणी करून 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 माझी मुलगी अत्याचार सहन करून करून पैसे मागून मागून त्यांनी तिच्यावरती अत्याचार केला हाणून. त्यावेळी त्यांच्या घरी त्यांनी माझ्याकडे एकावन्न तोळ्याची मागणी केली. चांदीची भांडी झाल हवी आहे मला, पितळ तांब्याची झाल नको आहे. मी पितळ तांब्याची पण झाल दिली, चांदीची झा भांडी दिली, साडेसात किलो चांदी दिली. शब्द नाही सांगता येत. अहो एवढे ओळ येतो तिच्या ह्याच्यावरती, एवढे ओळ आहेत, तीस चाळीस अशा खुणा आहेत, तिला काळी निळी करून मारली हो साहेब. आणि तुम्ही म्हणता आत्महत्या आहे का खून आहे? तिचा खूनच करणे केलेला आहे साहेब. एवढं एखाद्या जनावराला मारणार नाही हो.
तर आपण पाहतोय अतिशय उद्विग्न अशी प्रतिक्रिया आणि तितकीच बोलकी अशी प्रतिक्रिया वैष्णवीच्या वडिलांची. तर वैष्णवीचे वैष्णवीचा नवरा तसंच तिची नणंद आणि तिच्या सासूबाईंना अटक करण्यात आलेली आहे. वैष्णवी हगवणे हिच्या मृत्यू प्रकरणी आता रोज नवनवीन खुलासे होत आहेत. नवरा शशांक हगवणे आणि सासूबाई तसंच तिच्या नंदेला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. तिघांना सव्वीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आपण पाहतोय राजेंद्र हगवणे हे Ajit Pawar गटाचे पुण्याचे मुळशीचे तालुकाध्यक्ष आहेत आणि त्यांची सून वैष्णवी हगवणे हिच्या मृत्यू प्रकरणात त्यांना अटक होत नाहीये असं सुद्धा एक चर्चा आता रंगायला सुरुवात झालेली आहे. तसंच या चर्चेत तथ्य नाही आणि पोलिसांची तीन पथकं त्यांच्या शोधात असल्याचा दावा सुद्धा बावधनचे पोलीस करतात. तसंच वैष्णवीची हत्या नसून आत्महत्या असल्याचा बनाव सुद्धा रचण्यात येतो आणि त्यामुळे एकीकडे वैष्णवी हिनं खरंच आत्महत्या केली का सासरच्या जाचाला कंटाळून किंवा तिच्या हत्येचा बनाव रचण्यात आलेला आहे, कारण शवविच्छेदन अहवालामध्ये सुद्धा वैष्णवीच्या शरीरावर मारहाणीच्या खुणा असल्याचं नमूद करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे संशय आणखीनच बळावतोय. आपण पाहतोय वैष्णवी हिचा हुंड्यासाठी अतोनात छळ केल्याचं बोललं जात आहे. तसंच तिला मारहाण केल्याचे आणि तिच्या शरीरावर त्या मारहाणीचे व्रण सुद्धा आहेत असं पोलिसांच्या तपासात समोर आलेलं आहे आणि त्यामुळे सुनेला आत्महत्येस प्रवृत्त आणि केल्याप्रकरणी आणि हुंडाबळी केल्याप्रकरणी Ajit Pawar गटाचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांच्यासह तिचा पती शशांक यांच्यावर यांचा शोध आता सध्या सुरू आहे. रुपाली चाकणकर आमच्यासोबत सध्या जोडल्या गेलेल्या आहेत, महिला आयोगाच्या अध्यक्षा. रुपाली मॅडम, आपलं स्वागत. काय प्रतिक्रिया आहे या सगळ्या बाबतीत आपली, कारण हे प्रकरण म्हणावं तितकं सरळ साधं सरळ तर वाटतच नाहीये. काय प्रतिक्रिया आपली या सगळ्याबद्दल?
यामध्ये वैष्णवीने जो शेवट आयुष्याचा शेवट केला, खरं तर ही घटना विकृतीचा कळस आहे. याच्यामध्ये ज्या पद्धतीने वैष्णवीच्या सासरच्या लोकांनी हुंड्यासाठी तिचा छळ केला, त्यामुळे एका मानसिकतेला, एका विकृतीला कंटाळून जी घटना घडली त्याचा मी निषेध करते. यामध्ये सुरुवातीच्या कालावधीमध्ये याच राजेंद्र हगवणे यांच्या कुटुंबात त्यांच्या मुलीने तक्रार आमच्या राज्य महिला आयोगाकडे दिली, ती त्यांच्या भावाच्या आणि भावजाईच्या विरोधात होती. एकंदरीत त्या कुटुंबामध्ये प्रचंड कौटुंबिक वाद दिसतोय आणि ज्यावेळेस आम्हाला त्यांच्या मुलींनी तक्रार केली त्यावेळेस ती आम्ही पौड पोलीस स्टेशनकडे पाठवली होती, कारण की त्यांचं काउन्सिलिंग करणं गरजेचं होतं कुटुंबाचं. आणि त्यानंतर पोलिसांनी संबंधितांचं काउन्सिलिंग केलं, त्यांच्यामध्ये कुटुंबामध्ये काही वाद असेल ते मिटवण्याचा प्रयत्न या माध्यमातून झाला. दुर्दैवानं खरं तर वैष्णवीने आयुष्य संपवण्यापूर्वी खूप खरंच खूप पर्याय असतात अनेक गोष्टींना, तर यातनं मार्ग काढण्याला खरं मदत घेणं किंवा माहेरच्या लोकांनी काही माहिती देणं हे असं जरी करता आलं असतं तर वैष्णवीचा जीव वाचवता आला असता.
हं, हं. नक्कीच.
या सगळ्या घटनांमध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं पहिली घडलेली तक्रारदार ही व्यक्ती त्यांच्याच कुटुंबातली पण मुलगी आहे, भाऊ आणि भाऊजाईच्या विरोधात.
हं. अगदी.
आता जी घटना घडली याच्यामध्ये वैष्णवीची कोणतीही तक्रार आमच्याकडे आलेली नव्हती, पण कदाचित आली असती किंवा कुटुंबाने त्यांच्या माहेरच्या लोकांनी काही तक्रार दिली असती तर याच्यामध्ये आपण काही ना काही समुपदेशन करून किंवा कायद्याच्या चौकटीतून गुन्हा दाखल करून काही प्रक्रिया करून असं काही करता आलं असतं.
हं. हं.
यामध्ये राज्य महिला आयोगाने ही घटना घडल्यानंतर याच्यामध्ये सुमोटो केलेला आहे.
हं.
या सुमोटोच्या घटनेमध्ये संबंधित पोलीस विभागाला सूचना दिलेल्या आहे.
हं, हं.
लोक आरोपी जे काय आहेत ते अटकेत आहेत, त्यांचा शोध चालू आहे. आणि याच्यामध्ये गुन्हा नोंद होत असताना केवळ गुन्हा नोंद करणं, शिक्षा करणं हेच नाही, त्यामुळे त्या पुढे जाऊन आपल्या माध्यमातून सांगायचंय की बालविवाहाच्या विरोधातला कायदा आहे, गर्भनिदान चाचणीच्या विरोधातला कायदा आहे, तसा कुटुंब हुंडाबळीच्या विरोधातला देखील कायदा आहे. मग कायदा असताना आपण जर सासरची लोक मागणी करतात, लग्न ठरवतानाच त्यांना फार मोठ्या प्रमाणात हुंडा हवा असतो, तर आम्ही काय, मी गेले साडेतीन वर्ष झाला महाराष्ट्रात फिरते आणि प्रत्येक वेळी सांगत असते की जिथं हुंडा मागतात तिथं त्यांना मुलगी नको असते, हुंडा हवा आहे म्हणजे त्यांना भीकच द्यायला पाहिजे. ही त्यांची विकृती आहे, त्याच्या विरोधात आपण गुन्हा नोंद करू शकतो हुंडा मागितला तर. देणारा जितका घेणारा जितका दोषी आहे तितका देणारा सुद्धा दोषी आहे. हुंडा कशासाठी?
अगदीच रुपाली मॅडम, यात सगळ्यात मला एक असा मुद्दा मांडायचा आहे की तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे आजकाल बरेच हुंडाबळी विरोधी कायदा आहे आणि या सगळ्या आपल्यावर जो अन्याय होता या विरोधात नक्कीच दाद मागता येऊ शकतो पीडित कुटुंबाला किंवा पीडित व्यक्तीला.
मुलींना आपण लहानाचा मोठं करतो.
मात्र बऱ्याचदा असं होतं मॅडम की परिस्थितीच अशी असते की त्या परिस्थितीत करायचं काय हेच नेमकं त्या पीडित व्यक्तीला सुचत नाही. रुपालीचा सुद्धा बळी यातूनच गेला असं वाटतं?
याच्यामध्ये मला तेच तुम्हाला सांगायचंय की जशी पहिली तक्रार त्यांच्याच कुटुंबातल्या होती, आम्ही त्यांचं काउन्सिलिंग केलं त्या कुटुंबाच्या वादामध्ये.
हं. हं.
कदाचित वैष्णवीनी सुद्धा जर एखादं ट्विट केलं असतं, मदत मागितली असती किंवा माहेरच्या लोकांनी याच्यामध्ये ते अशा सासरच्या लोकांची विकृती किंवा ते त्रास देतात याच्या संदर्भातली तक्रार आपल्याकडे नोंदवली, आपल्याकडे किंवा पोलीस स्टेशनला, काउन्सिलिंग सेंटरला, कुठेही, तर आपल्याला गुन्हा नोंद करून त्यांच्यावरती कारवाई करतात.
हं. हं. अगदी, अगदी. हं.
आताही गुन्हा नोंद झालेला आहे, पण एक जीव गेला त्याच्यामध्ये, तो जो परत कधीच येणार नाहीये.
हं.
त्याच्यामुळे आपला जीव.
रुपालीजी आता रुपालीजी आता खरं तर वेळ निघून गेलेली आहे, म्हणजे या if if and वेदरच्या गोष्टी आपण जरा बाजूला ठेवूया आणि समजा आत-, आता होणी तर हो, घडून गेलेली आहे, अप्रिय घटना घडून गेलेली आहे, मात्र रुपालीच्या आई वडिलांनी सुद्धा तक्रार दाखल केली आहे आणि तिच्या आई वडिलांनी सुद्धा हीच मागणी केलेली आहे की हगवणे कुटुंबांना त्यांच्या दोषाबद्दल, त्यांच्या गुन्ह्याबद्दल शिक्षा ही झालीच पाहिजे आणि एकंदरीत स्थितीचा गांभीर्य लक्षात घेता आणि या सगळ्या प्रकरणाचा गांभीर्य लक्षात घेता महिला आयोग कोणती पावलं उचलण्याची शक्यता आहे?
किंवा महिला आयोगाची भूमिका या प्रकरणाबद्दल काय हे मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे.
या मी ह्या कोणतीही तक्रार आमच्याकडे आली नाही. याच्यामध्ये मी स्वतः सुमोटो केलेले आहे.
हं.
राज्य महिला आयोगाने या घटनेमध्ये सुमोटो दाखल केला. याच्यापूर्वी त्यांच्या कुटुंबातली तक्रार आमच्याकडे आली होती, पण ही जी घटना घडली याच्याबाबत कोणतीही तक्रार माझ्याकडे आजतागायत अजूनही आलेली नाही.
हं.
पण याच्यामध्ये आम्ही सुमोटो केलाय. सुमोटो करून पोलिसांना सूचना दिलेत, कारवाईच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर आरोपी त्याच्यातले अटक झालेत. फरार आरोपीचा तपास लवकर व्हावा, गुन्हा नोंद व्हावा, गुन्हा नोंद झाल्यानंतर कडक कारवाई व्हावी, यासाठीही राज्य महिला आयोग पाठपुरावा करते. त्याच्यामुळे व्यक्ती कोणत्याही पक्षाशी संबंधित असू देत, कोणाशीही राजकारणाशी संबंधित असू देत, शेवटी गुन्हेगार हा गुन्हेगार आहे.
हं.
कायद्याच्या चौकटीतून त्याला शिक्षा ही होणार आणि त्याच्यासाठी राज्य महिला आयोग पाठपुरावा करते.
नक्कीच, धन्यवाद रुपाली मॅडम आमच्याशी बोलल्याबद्दल. तर आपण पाहतोय आत्महत्येपूर्वी तिचा हुंड्यासाठी छळ करण्यात आला, तसंच तिला मारहाण केल्याचं आणि या मारहाणीचे व्रण सुद्धा तिच्या शरीरावर, वैष्णवीच्या शरीरावर दिसून आले आहेत. राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष राजेंद्र हगवणे यांच्या सून आहेत वैश वैष्णवी हगवणे या. तर सोळा मे रोजी बेडरूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली होती वैष्णवीनं आणि मृत्यूपूर्वी वैष्णवीच्या अंगावर मारहाणीच्या जखमा सुद्धा होत्या. तर हुंड्यासाठी वैष्णवीची हत्या केल्याचा तिच्या कुटुंबियांचा आरोप आहे. तर सासरा, नवरा, सासू, दीर आणि ननंद यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर सासरे राजेंद्र हगवणे आणि दीर अद्यापही फरार आहेत. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये विष घेऊन वैष्णवीनं आत्महत्येचा प्रयत्न केला होता अशी सुद्धा नोंद करण्यात आलेली आहे. तसंच लग्नात वैष्णवीच्या घरच्यांनी म्हणजे वैष्णवीच्या माहेरच्यांनी पंधरा तोळा सोनं दिलं होतं. फॉर्च्युनर कार आणि चांदीची भांडी सुद्धा हगवणे कुटुंबाला हुंडा म्हणून दिली होती. तर वैष्णवीच्या माहेरच्यांकडून लग्नात एकावन्न तोळं सोनं दिलं गेलेलं आहे. तसंच हगवणे कुटुंबाला नवी कोरी फॉर्च्युनर गाडी सुद्धा देण्यात आली होती. तर सात किलो वजनाची चांदीची ताटं, भांडी सुद्धा देण्यात आली होती. तर अधिक महिन्यामध्ये जावयाला सोन्याची अंगठी करण्यात आली होती वैष्णवीच्या आईवडिलांकडून आणि वैष्णवीच्या नवऱ्याला दीड लाखांचा मोबाईल सुद्धा, अत्यंत महागडा असा मोबाईल फोन गिफ्ट करण्यात आला होता. आणि सासरी आल्यावर प्रत्येक वेळी जावयाला पन्नास हजार ते एक लाख रुपये दिले जायचे. तसंच जमीन खरेदीसाठी सुद्धा दोन कोटींची मागणी करण्यात आली होती हगवणे कुटुंबियांकडून. मात्र वैष्णवीच्या आई-वडिलांनी ही मागणी पुरे केली नाही, पूर्ण केली नाही म्हणून तिचा छळ करण्यात आला.